नमस्कार कोल्हापूरकर, मी सूरज पुरे. काल आपल्या लाईव्ह मराठीच्या माध्यमातून kolhapur बोलबिंदास कार्यक्रमामध्ये पेट्रोल दर वाढीवर कोल्हापूरकरांची मत जाणून घेतले आहेत. पुन्हा एकदा आपण या पेट्रोल दर वाढीवर कोल्हापूरकरांची मत जाणून घेणार आहोत.
मत काय ते तिकडे आंतरराष्ट्रीय ह्याच्यावर वाढतील, वाढणार त्यावर दर. हे काय आपलं सरकार वाढवत नाही दर, ते काय आंतरराष्ट्रीय ह्याच्यावर असते हो. रुपये मूल्यांकन त्याच्यावर होते. आता तेव्हा सरकारच्या विरोधात बोलते ते म्हणजे मोदीने कमी केलं नाही असं म्हणतो ते. आता वाढले की ते सरकारनं वाढले असं म्हणतात लोक. दर कमी व्हायला पाहिजे, त्या प्रश्न नाही सोडून त्या.
एकदम पेट्रोल दराची परिस्थिती वाईट केलेली आहे पूर्ण. गरिबांनी पेट्रोल टाकून गाड्या फिरायला अवघड झालेला आहे कंप्लीट. हे कमी व्हायला पाहिजे, सरकारमुळेच वाढायला लागलेलं आहे.
अहो, ह्या दरवाढीचा एवढा बट्ट्याबोळ करून टाकला ह्याने. ज्यावेळी कच्च्या तेलाचा दर कमी होता त्यावेळी 52, 53, 54, 55 रुपये होता आणि कच्च्या तेलाचे आता दर कमी येऊन सुद्धा 80, 90वर, 95वर पेट्रोल आणि डिझेल 80वर गेले. लोकांनी जगायचं कसं?
पेट्रोल दर वाढीबद्दल माझं मत असं आहे, आता हिने ह्या शासनानं हे एवढं समजून घ्यायला पाहिजे, आपला शत्रू राष्ट्र पाकिस्तानात पेट्रोलचा दर किती आणि आपल्या देशात पेट्रोलचा दर किती हे त्यांनी भान ठेवावं. परत जर यांनी सरकारमध्ये यायचं असेल तर यांनी एक्साईज ड्युटी, GST, VAT हे दर, हे जे टॅक्सचे प्रमाण कमी केल्यास तर पेट्रोलचा दर हा 50 ते 55 रुपयापर्यंत नियंत्रणात येईल. ह्या गोष्टीचा या शासनानं 100% विचार केला पाहिजे. जनता त्रासलेली आहे, ग्रासलेली आहे, यांनी विचार करून पेट्रोलचे दर यांनी नियंत्रित ठेवले पाहिजेत. पाकिस्तानसारख्या देशात 47 रुपये लिटर पेट्रोल आहे, आपल्या इथे 90 रुपये असं का?
आमचं हे मालवाहतूकचा धंदा आहे. डिझेलचा दर भयानक वाढलेला आहे याच्या अगोदरपासून. पूर्वी होतं तेच भाडं आम्हाला मिळते, भाडं कोण काय वाढवून देत नाही आहे. परत इतर खर्च सगळा वाढत गेलेला आहे, डिझेल पेट्रोल वाढल्यामुळे सगळा खर्च वाढत गेलेला आहे. या बाबतीत काय करायचं हे सगळा विचार करायची पाळी यायला लागली आता.
साहेब, डिझेल वाढले, आम्हाला कामधंदा नाही, गाडीचा हप्ता भरायचा काय, इकडे डिझेल भरायचं काय, ऑइल बदलीचे पैसे भरायचे, घराला बायका पोरांना घालायचं काय? डिझेल 80 रुपयांनी झालं तर आम्ही बायका पोरांना घालणार काय खायला?
अगोदर डिझेलचा दर कमी होता, भाडे आम्हाला 150 मिळत होता. आता दर वाढला आहे तरी पण भाडे 150 मिळते. अगोदरच्या भाड्यात एक कुठं तर 100 निघत होतं, आता 60-70 रुपये मिळतात. काय इरून पेरून गाडीचे एवढा इन्व्हेस्टमेंट करून इन्शुरन्स या वर्षीच BJP सरकार आल्यापासून 5-5, 7-7 हजार इन्शुरन्स वाढला आहे. टॅक्स, पासिंग इन्शुरन्स प्रत्येक वाढले. वर्षाला मिळायचं 6-7, 8 हजार रुपये मिळतात. एवढी इन्व्हेस्टमेंट करून इथं राबून उन्हाचं आम्हाला काहीच मिळणार.
त्याला सरकारातले बाकीचे कर कंट्रोल करता येतात. प्रत्येक गोष्टी राज्य पातळीवर किंवा जगाच्या पातळीवर जे दर वाढ होतात त्याला सरकार किंवा जनता एक जबाबदार नाही. फक्त बाकीच्या गोष्टी महागाई वाढली की तुम्ही एखादी दारू प्यायचं कमी करता, चहा प्यायचं कमी करता, निदान कंट्रोल तरी करता. पैसे नाहीत म्हणून दवाखान्याला जायचं थांबता.
तसं सरकारनं स्वतःहून काहीतरी कमी करावं. जनतेनं दंगा केल्यावर ओ म्हणावं, मग सरकारनं बोलावं, असं नाही आहे.
आज जे पेट्रोलचे दर जे झालेले आहेत 90 रुपये 37 पैसे 45 पैशाच्या अराउंड जे झालेले आहेत, त्या बाबतीत पूर्णतः भाजप सरकार जबाबदार आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये असं वाटायला लागलं या दिवाळीपर्यंत 100 तरी पार करणार, जे की ह्याच्या आधीचा जो पक्ष होता, जो काय काँग्रेस हे होते, त्यांच्या काळामध्ये 80 75 80 रुपयाचे जे दर होते ते आता वाटायला लागले बरोबर आहेत.
हां, सरकारनं जी दररोज जे डिझेल दरवाढ केलेली आहे ही फार चुकीची आणि सर्वसामान्य ह्यांना परवडणारी नाही आहे. आणि हा जो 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 निर्णय जो आहे दरवाढीचा तो मागे घ्यावा. सर्वसामान्यांचं पूर्ण हे जनता पूर्ण त्रस्त झालेली आहे. बाहेरच्या राज्यात आणि आपल्या राज्यात हे बरंच तफावत आहे. हा हे जो कुठं तर हे कमी व्हावे दर हे.
डिझेलचं काय दर वाढलेलेच आहेत, त्यामुळं काय भाडं काय वाढत नाही, पार्टी काय भाडं वाढवून देत नाही, काय नाही. मग यात कुणाला दोष ठेवायचा? यात धंद्या काय भाडं काय वाढवून देतच नाहीत की कोण, भाड्याबद्दल काय कोण काय बोलत नाही, काय नाही, हाय तेवढ्या दरात जायला लागते.
कसं आहे, फट बी आपलं दाबी आपलं म्हणायचं. ह्याच्यात काय सर्व गावाचा वाढतंय पण मोलमजुरी वाढत नाही, असं आहे. केवढ्याच बी करायची पाळी येते या. आणि पोटाला खायचं काय, सर्वचं वाढतं पण आमचं काय वाढतच नाही. आम्हाला वाढून कोण देत नाही. त्रास वाढलाय, आत्ते त्रास वाढलाय म्हणायचे.
आम्हाला पेट्रोल दर वाढल्यामुळं धंदा काय परवडणार, त्या काय चालना चलन पण काही प्रकार पडत नाही.
कॅमेरामॅन नरेंद्र देसाईसह सूरजपुरी, live Marathi, Kolhapur.